असं सरळ गणितामधले मूलभूत नियम वापरून किंवा समीकरण तयार करून त्या प्रश्नांची उत्तर मिळवता येतात. प्रत्येक प्रश्नासाठी ट्रिक शोधण्याची गरज नाही, प्रत्येक प्रश्नाला ट्रिक उपयोगी पडेलच असं नाही. जास्तीत जास्त असा प्रयत्न करायचा की गणितामधलं मूलभूत ज्ञान वापरून आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे जर प्रश्न सोडवायचे असतील तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला त्या गणितामधल्या सगळ्या संकल्पना क्लिअर असल्या पाहिजेत, स्पष्ट असल्या पाहिजेत आणि मग अशा पद्धतीच्या जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव केला पाहिजे. बुध्दिमत्ता चाचणी या विषयामध्ये नफा आणि तोटा या घटकावर आधारित काही सराव प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहू. नफा आणि तोटा याच्यावर आधारित स्पर्धा परीक्षांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न असतात, ज्याच्यामध्ये आपल्याला नफा आणि तोटा ह्या ज्या मूलभूत संकल्पना आहेत तर त्याच्यावर आधारित काही वेगळ्या पद्धतीनं विचारले जाणारे प्रश्न असतात. तर त्या प्रश्नासाठी काही ट्रिक्स आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू आणि एक एक प्रश्न पाहून त्याच्यानंतर तो प्रश्न सोडवण्यासाठी कोणती ट्रिक आपल्याला तिथं वापरता येईल किंवा कोणत्या सोप्या पद्धतीनं आपण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो तेही पाहू. सुरुवात करूया एक एक प्रश्नापासून. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की एक वस्तू सहा रुपयाला विकल्याने दोन रुपये नफा होतो, तर ती वस्तू तीन रुपयाला विकली तर किती नफा किंवा तोटा होईल. आता ह्यामध्ये चार पर्याय आपल्याला दिलेले असतील, त्या पर्यायामध्ये शेकडा नफा किंवा शेकडा तोटा असा काहीतरी पर्याय असेल आणि जवळपास सारखे वाटणारे पर्याय आपल्याला तिथं दिलेले असतात, त्यातलं योग्य उत्तर आपल्याला शोधायचं असतं. आता इथं पर्याय नको घ्यायला आपण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याची एक सोपी पद्धत बघू. याच्यामध्ये काही ट्रिक नाही, काय काय प्रश्नासाठी आपल्याला कुठल्याही पद्धतीची ट्रिक लक्षात ठेवण्याची गरज नाही. सरळ आपल्याला इथं दिले की सहा रुपयाला वस्तू विकल्यानं दोन रुपये नफा होतो, मग त्याची खरेदी किंमत किती असेल, म्हणजे सहा रुपये ही त्याची विक्री किंमत आहे, तर त्याच्यातून नफा वजा करायचा म्हणजे खरेदी किंमत मिळेल, म्हणजे त्या वस्तूची खरेदी किंमत आहे चार रुपये. आता पुढचा प्रश्न असा आहे की जर ती वस्तू तीन रुपयाला विकली तर किती नफा किंवा तोटा होईल आणि ते शेकड्यामध्ये काढायचं आहे. आता इथं जर वस्तूची खरेदी किंमत चार आहे आणि ती वस्तू आता तीन रुपयाला विकत असू आपण तर निश्चित तोटाच होणार आहे. मग तो तोटा काढायचा कसा, तर या खरेदी किमतीतून म्हणजे चारमधून ही आता नवीन विक्री किंमत वजा करायची, चार वजा तीन बरोबर एक. जर फक्त किती तोटा किंवा किती नफा होईल असा जर प्रश्न असेल तर हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे, म्हणजे या व्यवहारामध्ये एक रुपये इतका तोटा होईल. पण पर्यायामध्ये शेकडा नफा किंवा शेकडा तोटा हे जर काढायचं असेल तर आता हा एक रुपये झालेला जो तोटा आहे तो शेकडा किती आहे, म्हणजे शंभर पैकी किती आहे हे काढावं लागेल. मग आता तोटा एक रुपये आहे तर शेकडा तोटा काढण्यासाठी तो जो तोटा झाला आहे एक रुपये त्याला खरेदी किमतीनं भागायचं, म्हणजे आता खरेदी किंमत चार रुपये त्यानं भागायचं आणि शेकड्यामध्ये रूपांतर करतोय म्हणून त्याला शंभरनं गुणायचं. मग इथे चारनं शंभरला जर भाग घालवला तर पंचवीसचा भाग जाईल, याचा अर्थ या व्यवहारामध्ये शेकडा तोटा झालेला असेल आणि तो असेल पंचवीस टक्के. मग आता पंचवीस टक्के तोटा हा पर्याय जिथं असेल ते आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर.
तर अशा अगदी सोप्या पद्धतीनं गणितीय सूत्र वापरून फक्त आपण अशा प्रश्नांची उत्तरं शोधू शकतो. पुढचा एक प्रश्न, हा पुढचा प्रश्न आता एक वस्तू वीस रुपयास विकल्यामुळे जेवढा तोटा होतो त्याच्या निमपट नफा ती वस्तू एकोणतीस रुपयाला विकली तर होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? म्हणजे या प्रश्नामध्ये वस्तूची मूळ किंमत आपल्याला माहिती नाही, पण ती वस्तू ठराविक किमतीला विकल्यामुळे जेवढा नफा होतो किंवा दुसऱ्या किमतीला विकल्यामुळे जेवढा तोटा होतो त्यांच्यामधला संबंध दिला आहे. मग आपल्याला खरेदी किंमत काढायची म्हणजेच मूळ किंमत त्या वस्तूची काढायची आहे. आता इथं आपल्याला असं दिलं की ती वस्तू वीस रुपयास विकल्यामुळे जेवढा तोटा होतो त्याच्या निमपट नफा ती वस्तू एकोणतीस रुपयाला विकली तर होतो. म्हणजे नफा आणि तोटा याच्यामधलं अंतर आपण जर काढू शकलो तर एक समीकरण आपल्याला तयार करता येईल. आता ह्या पद्धतीच्या प्रश्नांची उत्तर मिळवायला कुठलीही ट्रिक लक्षात ठेवण्याची गरज नाही, सरळ सरळ आपण एखादं समीकरण तयार करूया. म्हणजे इथं पहिल्या वाक्यामध्ये जेवढा तोटा होतो, मग तोटा किती होतो ते माहिती नाही. समजा तोटा आपण घेऊया एक्स, हे चल वापरूया तोट्यासाठी, आणि त्याच्या निमपट नफा तीच वस्तू एकोणतीस रुपयाला विकल्यामुळे होतो. मग या दुसऱ्या व्यवहारामधला नफा किती, तर त्याच्या निमपट म्हणजेच त्या तोट्याच्या निमपट. मग तोटा जर दहा रुपये असेल तर नफा पाच असणार, मग तोटा जर एक्स असेल तर नफा एक्स छेद दोन. मग आता हे जे अंतर आहे तोटा आणि नफ्यामधलं ते वीस आणि एकोणतीस मधलं आहे. म्हणजे वीस रुपयात विकल्यामुळं एक्स रुपये तोटा होतो आणि एकोणतीस रुपयास विकल्यामुळं नफा एक्स छेद दोन होतो. मग एकोणतीस आणि वीसमध्ये अंतर किती आहे तर नऊ, आणि हे अंतर म्हणजेच नफा अधिक तोटा. म्हणजे या बाजूला समीकरणाचे आपण असं लिहूया एक्स छेद एक्स अधिक एक्स छेद दोन. मग हे समीकरण मिळालं, हे सोडवलं की आपल्याला सगळ्यात शेवटी किंमत मिळेल एक्सची, आणि ती एक्सची किंमत म्हणजेच तोटा आहे. आणि एकदा तोटा मिळाला की त्याच्यावरून त्याच्या वस्तूची मूळ किंमत आपण काढू शकतो. आता ह्याच्यासाठी हे समीकरण सोडवलं आपण तर दोन तिरकस गुणाकार करावा लागेल कारण छेद वेगवेगळे आहेत. दोन एक्स अधिक एक एक्स, उत्तर मिळेल तीन एक्स छेद दोन गुणिले एक दोन बरोबर नऊ. मग तीन एक्स बरोबर दोन जर उजव्या बाजूला घेतले तर अंशात जातील, नऊ दोन्ही अठरा मिळेल. म्हणजेच एक्सची किंमत काढायला हे तीन आपण उजव्या बाजूला घेऊया, अठरा छेद तीन होतील, भाग घालवला तर एक्सची किंमत येईल सहा. तर ही एक्सची किंमत मिळाली म्हणजेच तोटा मिळाला. आता प्रश्न आपल्याला असा विचारला की वीस रुपयास विकल्यामुळं जेवढा तोटा होतो म्हणजे तो तोटा म्हणजेच काय एक्स म्हणजेच काय सहा, म्हणजे वीस रुपयास ती वस्तू विकली पण त्याची ॲक्च्युअल किंमत त्याच्यामध्ये आणखी सहा मिळवल्यानंतर मिळेल, म्हणजे वीस अधिक सहा बरोबर सव्वीस रुपये इतकी त्या वस्तूची मूळ किंमत आहे. मग आता हा पर्याय जिथं दिलेला असेल ते आपलं उत्तर असणार आहे. आता हे व्हेरीफाय सुद्धा करूया. म्हणजे समजा ही वस्तू एकोणतीस रुपयाला विकली तर सव्वीस किंमत असणारी वस्तू जर एकोणतीस रुपयाला विकली तर फायदा किती मिळणार आहे तर तीन. आणि हा जो फायदा आहे किंवा नफा आहे तो तोट्याच्या निमपट आहे का, म्हणजे सहाच्या निमपट तीन आहे का, तर आहे. म्हणजे हे उत्तर आपण अशा पद्धतीने व्हेरीफाय सुद्धा करू शकतो. तर हे काही काही वेळेला काही प्रश्नांमध्ये असं सरळ गणितामधले मूलभूत नियम वापरून किंवा समीकरण तयार करून त्या प्रश्नांची उत्तर मिळवता येतात. प्रत्येक प्रश्नासाठी ट्रिक शोधण्याची गरज नाही. प्रत्येक प्रश्नाला ट्रिक उपयोगी पडेलच असं नाही, किंवा एका प्रश्नाची ट्रिक जर प्रश्न बदलून विचार तर त्या ठिकाणी ती उपयोगी पडेलच असं नाही. तर त्यामुळं अशा पद्धतीनं जितके काही प्रश्न असतील जास्तीत जास्त असा प्रयत्न करायचा की गणितामधलं मूलभूत ज्ञान वापरून आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे जर प्रश्न सोडवायचे असतील तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला त्या गणितामधल्या सगळ्या संकल्पना क्लिअर असल्या पाहिजेत, स्पष्ट असल्या पाहिजेत आणि मग अशा पद्धतीच्या जास्तीत जास्त प्रश्नाचा सराव केला पाहिजे. म्हणजे मग विचार प्रक्रिया आपल्या डोक्यामध्ये तयार होते की कोणत्या प्रश्नाचं उत्तर कोणत्या पद्धतीने मिळू शकतं. तर ह्यासाठी जास्तीत जास्त सराव गरजेचा आहे. आता पुढचा एक प्रश्न पाहू. आता हा आणखी एक प्रश्न वेगळ्या पद्धतीचा आहे. एका दुकानदाराने दोन वस्तू रुपये पंधराशे साठला विकल्या. त्यावेळी एका वस्तूवर वीस टक्के नफा झाला व दुसऱ्यावर तीस टक्के नफा झाला. तर त्या वस्तू खरेदी करायला दुकानदाराला किती रुपये द्यावे लागले? हे चार पर्याय आपण मुद्दाम इथे घेतलेले आहेत. आता इथं एक शब्द सगळ्यात महत्त्वाचा आहे, प्रत्येकी पंधराशे साठ, म्हणजे एका वस्तूची किंमत पंधराशे साठ आहे, अशा दोन वस्तू विकलेल्या आहेत आणि प्रश्न विचारला की त्या दुकानदाराला मग किती रुपये द्यावे लागले त्या वस्तू खरेदी करायला, म्हणजे ज्यावेळेला त्या वस्तू त्या दुकानदारानं खरेदी केल्या होत्या त्यावेळेला त्याला किती रुपये द्यावे लागले होते. कारण एक वस्तू पंधराशे साठला समजा आपण विकली, ही पहिली वस्तू जी पंधराशे साठला विकलेली आहे ज्याच्यामध्ये वीस टक्के नफा झाला आहे, आणि आणखी एक वस्तू जी पंधराशे साठ रुपयाचीच आहे आणि ती विकताना तीस टक्के नफा झाला आहे. याचा अर्थ या पंधराशे साठमध्ये वीस टक्के नफा मिळवलेला आहे, दुसऱ्या वस्तूमध्ये या पंधराशे साठमध्ये तीस टक्के नफा मिळवून ती त्याची किंमत आहे. तर खरेदी किंमत त्या दुकानदारासाठी किती असा प्रश्न होता, त्या ग्राहकासाठी खरेदी किंमत विचारलेली नाही. त्यामुळे प्रश्नामध्ये नेमकं काय विचारलंय ते प्रश्नाचं ॲनालिसिस करून, शब्दांचं काळजीपूर्वक वाचन करून आपल्याला ठरवायचं की नेमकं काढायचं काय. नसेल तर चार पर्यायामध्ये सगळेचे सगळे पर्याय आपल्याला बरोबर वाटतात. तर इथं व्यवस्थितपणे प्रश्नाचं वाचन करायचं आहे. आपल्याला ह्या प्रश्नामध्ये काढायचं आहे की त्या दोन्ही वस्तू विकत घेताना, त्या दुकानदारानं विकत घेताना त्याला किती रुपयाला पडले, म्हणजे त्याला त्या वस्तूंच्या खरेदी किमती काढायच्यात आणि आपल्याला दिलेलं आहे विक्री किमती. आता ह्या पंधराशे साठमध्ये पहिल्या वस्तूच्या पंधराशे साठमध्ये वीस टक्के नफा आहे, याचा अर्थ शंभर रुपये त्या वस्तूची मूळ खरेदी किंमत आहेच, अधिक वीस टक्के नफा म्हणजे याच्यामध्ये ही जी किंमत आहे ती एकशे वीस टक्के आहे आणि ही दुसरी जी किंमत आहे मग त्या लॉजिकने एकशे तीस टक्के असणार आहे. मग एकशे वीस टक्के जर पंधराशे साठ असतील, आता हे एकशे वीस टक्के कशाच्या, तर खरेदी किमतीच्या. मग खरेदी किंमत माहिती नाही आपल्याला, ती समजा आपण एक्स गृहीत धरूया. मग आता एक्सचे एकशे वीस टक्के काढायचे म्हणजेच काय, एक्स गुणिले एकशे वीस टक्के बरोबर पंधराशे साठ. मग एकशे वीस टक्के म्हणजेच काय, तर एकशे वीस छेद शंभर बरोबर एक्स, एक्स गुणिले बरोबर पंधराशे साठ. आता एक्सची किंमत काढायची म्हणजेच खरेदी किंमत काढायची, मग एकशे वीस छेद शंभर त्या बाजूला घेऊया. एक्सची किंमत आपल्याला अशी मिळेल पंधराशे साठ गुणिले एकशे वीस छेद शंभर त्या बाजूला गेल्यानंतर शंभर छेद एकशे वीस होतील. आता हा जर भागाकार आपण केला तर वस्तूची किंमत येईल तेराशे रुपये. म्हणजे ह्या पहिल्या वस्तूची खरेदी किंमत आहे तेराशे. आता जसं आपण ह्या पहिल्या वस्तूसाठी सोडवलं तसंच दुसऱ्यासाठी सुद्धा. आता मात्र इथं नफा तीस टक्के झाला आहे, त्यामुळं जसं मगाशी एकशे वीस टक्के काढले होते पंधराशे साठचे, आता एकशे तीस टक्के काढायचे. मग एक्स गुणिले एकशे तीस छेद शंभर बरोबर पंधराशे साठ येईल. पुन्हा एकदा एक्स बरोबर पंधराशे साठ गुणिले एकशे तीस छेद शंभर त्या बाजूला घेतले तर शंभर छेद एकशे तीस होईल आणि हा भागाकार केल्यानंतर उत्तर आपल्याला बाराशे मिळेल. याचा अर्थ पहिली वस्तू त्याची खरेदी किंमत आहे तेराशे, दुसरी वस्तू त्याची खरेदी किंमत आहे बाराशे. दोन्ही जर आपण मिळवलं तर उत्तर मिळेल पंचवीसशे. तेराशे अधिक बाराशे बरोबर पंचवीसशे, जे आपल्याला पर्याय क्रमांक तीनमध्ये दिले. त्यामुळे हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. आता इथं पहिला पर्याय एकतीसशे वीस सुद्धा आपल्याला दिसू शकतो. जर आपण पंधराशे साठ आणि या दुसऱ्या पंधराशे साठचे वीस टक्के तीस टक्के काढून त्याच्यात ॲड केले तर कदाचित हे उत्तर मिळू शकतं. पण आपल्याला नेमकं लक्षात ठेवायचं की प्रश्नात विचारलंय काय, त्या वस्तू खरेदी करायला दुकानदाराला किती रुपये द्यावे लागले होते, कारण पहिल्या व्यवहारामध्ये त्याने वस्तू विकलेल्या दिल्यात आणि त्यावेळेला त्याला फायदा झाला. याचा अर्थ त्या पंधराशे साठमध्ये तो फायदा मिळवून ती किंमत आपल्याला दिलेली आहे. तर या पद्धतीनं बारकाईने प्रश्नाचं निरीक्षण केलं तर आपल्याला अचूक उत्तर मिळतं. नाहीतर बऱ्याचदा हे असे फसवे पर्याय असतात, म्हणजे प्रश्न खूप सोपा असून सुद्धा काय काय वेळेला आपण प्रश्न नीट वाचल्यामुळं किंवा नीट समजून न घेतल्यामुळं उत्तर आपण चुकीचं त्याचं काढतो.